नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. Shri Swami Samarth bless you, thank you. Bhaubeej आहे आणि वारही गुरुवार आहे, स्वामींचा वार. तर मी आज खास अशी गोडाची खीर बनवलेली आहे, ते म्हणजे बारीक शेवयाची खीर. तर झटपट अशी होणारी आहे आणि कोणत्याही सणाला ही झटपट अशी खीर होते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तर आपण दूध गरम करूया. नॉर्मल दूध घेतलेलं आहे गाईचं. 1 लिटर दुधाचा वापर करत आहे खिरीसाठी. हे दुसरी पिशवी, टोटल 1 लिटर दूध आहे. आता आपण दूध गरम करून घेऊया स्लो गॅसवर. आता आपण ड्रायफ्रूट कट करून घेऊया. आता माझ्याकडे ना ड्रायफ्रूट कटर आहे, तुम्हाला दाखवते. आतमध्ये ब्लेड आहे, वर खाली असं भांडं आहे, त्यामुळे जे ड्रायफ्रूट कट करणार ते या भांड्यामध्ये जातील. प्लास्टिक कंटेनर आहे आणि अगदी या प्रकारे आपल्याला करायचं आहे. हे लोकल शॉपमधून घेतलेलं 100 रुपयाला सहज मिळतं, बरं पडतं. आता मी ग्राइंड करते ड्रायफ्रूट्स. पिस्ता आहेत, थोडीशी पिस्ता घालत आहे, बदाम, काजू. आता मी झाकण लावते. अगदी या प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे, त्यामुळे ड्रायफ्रूट्स आपले एकदम बारीक कट करून होतील. हे बघा, तुम्हाला दाखवते, पूर्ण ड्रायफ्रूट्स कट झालेले आहेत आणि दाखवते कसं झालेले आहेत कट करून. हे बघा, छानपैकी बारीक झालेले आहेत, जाडसर असे. तुम्ही लाडवासाठी पण एकदम बेस्ट आहे. हे बघा, दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. साहित्य सांगते. बारीक सेविया घेतलेले आहेत, हे बघा, ब्राउनिश असे घेतलेले आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ड्रायफ्रूट्स कट केलेले आहेत, ते मी घेतलेले आहेत. 1 कप साखर घेतलेली आहे, वेलची पूड, साजूक तूप आणि वेलची, केशर वेलची सिरप. कढई मी गरम करत ठेवलेली. आता मी गॅसची फ्लेम स्लो करून 2 ते 3 चमचे साजूक तूप घालणार आहे.
तूप गरम झालेला आहे. आता मी 1 कप बारीक सेवया घालत आहे. आता स्लो गॅसवर हलकसं भाजून घेणार आहे. ऑलरेडी या सेवया भाजलेल्या असतात, या बारीक शेवया आहेत. जर तुम्हाला जाड शेवया पाहिजे असेल तर ही मिळतात मार्केटमध्ये. आपण तुपामध्ये बारीक शेवया 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेले आहेत. आता आपण दूध घालायचं आहे, उकळलेलं दूध. स्लो गॅसवर आपल्याला शेवया दुधामध्ये चांगल्या उकळून घ्यायच्या आहेत. ढवळून घ्या, नाहीतर शेवयांच्या गुठळ्या होतील. आता साखर घालत आहे 1 कप, ड्रायफ्रूट्स घालत आहे, थोडे ड्रायफ्रूट्स ठेवणार आहे सजावटीसाठी. थोडंसं केशर वेलची सिरप घालत आहे. ढवळून घेऊया. आता स्लो गॅसवर आपण शेवयाची खीर शिजवून घेऊया दुधामध्ये. मध्ये मध्ये ढवळत राहा, नाहीतर चिटकेल. बघू शकतात खिरीला एकदम दाटसर असा झालेला आहे. साईडने कडेकडेने आपण ही साय एकत्र करून घ्यायची आहे. एकदम दाटसर अशी खीर झालेली आहे. आता आपल्याला वेलची पूड घालायची आहे. शेवटी अर्धा चमचा घालत आहे. मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करते. आपली तयार झाली बारीक शेवयाची दाटसर अशी खीर. बाउलमध्ये सर्व करून घेऊया गरमागरम अशी. पूर्ण थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा ही खीर आणि थंड झाल्यावर खूप छान लागते खीर. एकदा नक्की करून बघा. अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. आणि या भाऊबीजेला नक्की बनवा किंवा कोणत्याही सणाला अशी झटपट होणारी अशी शेवयाची खीर आहे. सुका मेवा घालायचा आहे डेकोरेशनसाठी.
खीर मस्तपैकी अशी झालेली आहे, दाटसर अशी एकदम परफेक्ट, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी करू शकतात, ज्यांना कोणाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही करू शकतात. आता मी मिक्स करून घेते आणि ही खीर पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग फ्रीजमध्ये 2 ते 3 तास ठेवा आणि थंड झाल्यावर ही खीर खूप छान लागते, अगदी कुल्फीसारखी फ्लेवर येतो. तर मी टेस्टिंग दाखवते. खूप छान झालेली आहे, गरम गरम आहे तर मी चटका लागत आहे. थंड झाल्यावर मी ह्याचा आस्वाद घेणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा, म्हणजे या दिवाळीत किंवा कोणत्याही सणाला ही झटपट होणारी बारीक शेवयाची खीर बनवू शकता. Thank you.